नमस्कार, मी वैभव आडसरे, लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. आज आपण लाडक्या बहिणी या विषयावर थोडासा एक शॉर्ट व्हिडिओ घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींची ई kyc करण्यासाठी आता सरकारने 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ करण्यात आली. आता ज्या लाडक्या बहिणींचे आपण एक बघितलं होतं की ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील नाहीत किंवा त्यांचा घटस्फोट झालाय, तर त्या लाडक्या बहिणींनी कशा पद्धतीने kyc करायची. आता काही लाडक्या बहिणींनी काय केलं, घरातलं सदस्य, मागे पोस्टर पण व्हायरल झालं होतं की घरातलं जर चुलता असेल, भाऊ असेल, काका असेल किंवा मामाचा मुलगा असेल, ते आधार कार्ड टाकून आपण kyc काही लाडक्या बहिणींनी केली. आता ज्या लाडक्या बहिणींनी तशा पद्धतीने kyc केली असेल तर पुनश्च मी आता या एक छोटासा एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींचे वडील हयात नाही, घटस्फोटित झाले किंवा पती नाहीये, तर त्या लाडक्या बहिणींनी आपल्याला हाफ kyc करायची. हाफ kyc म्हणजे काय, जे लाडक्या बहिणींचं जे ई kyc portal आहे ते पोर्टल ओपन केल्यानंतर तिथं लाभार्थी आधार कार्ड नंबर मागतो. त्या लाभार्थी आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार बेसवर फक्त तुमचा आधार कार्ड नंबर जर लिंक असेल, मोबाईल नंबर जर लिंक असेल, तर एकच OTP base आपल्याला ई kyc करायचे. त्याच्यानंतर जर समजा एखाद्या महिलेचे पती किंवा वडील हयात नाही, तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायचंय की आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे हाफ kyc करून त्यांच्याकडे तुमचे कागदपत्र जमा करायचे. आता ते कागदपत्र कोणते, जर समजा तुमचे पती हयात नसेल तर मृत्यू दाखला त्यांचा द्यावा लागेल, वडील हयात नसेल तर वडिलांचा मृत्यू दाखला द्यावा लागेल, आणि जर दोघेही नसेल तर दोघांचा मृत्यू दाखला तुम्हाला जोडून तिथं तुमचं आधार कार्ड, मृत व्यक्तींचं आधार कार्ड, स्वतःचा आधार कार्ड आणि मृत व्यक्तीचा मृत्यू दाखला, हे दोघी तुम्हाला, हे तिघी चारही डॉक्युमेंट तुम्हाला अशा सॉरी जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे तुम्हाला हे कागदपत्र लवकरात लवकर म्हणजे 31 डिसेंबरच्या आत तुम्हाला जमा करायचे. ज्या लाडक्या बहिणींचा घटस्फोट झालेत म्हणजे वडील हयात आहेत किंवा नाही आहेत एक्सेट्रा, जर वडील हयात असतील तर वडिलांच्या बेसवर kyc करा, जर वडील हयात नसतील तर घटस्फोट झालेल्या महिला त्यांनी काय करायचं, जे तुमचं जे डिवोर्स सर्टिफिकेट असतं ते डिवोर्स सर्टिफिकेट तुम्ही जोडू शकतात, आधार कार्ड जोडू शकतात, तुमचं स्वतःचं आधार कार्ड आणि तेवढं कागदपत्रे जोडून तुम्ही अंगणवाडी का सेविका यांच्याकडे तुम्ही एवढे कागदपत्र जमा करू शकता. आता ज्या लाडक्या बहिणींना आधी मी मागच्या म्हणजे मी ग्रुपवर अपडेट पण केले होते तुम्हाला की तुम्ही अजून kyc करू नका, तर तुम्ही ऐकलं नाही. तुम्ही काय केलं की मुदत वाढणार नाही, 18 नोव्हेंबरच पर्यंत मुदत राहील, त्याच्यामुळे तुम्ही घाई गडबड करून ई kyc केले. आता तुम्ही काय करा, जर तुमची kyc झालेली आहे, तुम्ही घाई गडबडीत मुलाचं आधार कार्ड जोडलं किंवा बहिणीचं जोडलं किंवा इतर व्यक्तीचं कोणाचं जोडलं असेल तर तुम्ही काय करा, जे मी तुम्हाला कागदपत्र सांगितले, जर तुमचं पती हयात नसतील किंवा वडील हयात नसतील तर मृत्यू दाखला जोडा किंवा घटस्फोट झाले असतील तर घटस्फोटीचं डिवोर्स सर्टिफिकेट तुम्ही जोडून तुमची ई kyc यशस्वीरित्या तुम्ही पूर्ण करू शकता. त्याच्यासाठी घाई करू नका, गडबड करू नका. जर माझ्या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर अशाच नवनवीन माहिती किंवा नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आताच माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.